अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
होय, मी काय म्हणते, अं, तुम्ही त्या रानातलं काम आवरून घ्या पटापटा.
हा बोल की. हा हा हा
हा, आणि मी त्या खालच्या रानातलं काय राहिलं असेल ना तेवढं गावात काढून घेते आणि मग आपण ना मंदिरात जाऊ विठ्ठलाच्या.
हा. हा चालेल की. कुठे मंदिरात?
हा,
आणि आज कशाला?
असं काय करता हो, तुम्हाला सकाळपासून सांगितलं ना, मी एवढं आवरून का आले सांगा बरं रानात.
अरे ती आज काहीतरी एकादस का काहीतरी आहे ना?
अहो तुम्ही कुठल्या दुनियेत जगता हो? आज आषाढी एकादशी आहे ना, मला मंदिरात जायचंय, माझा उपास बी आहे आज.
ये बाबा, ती उपास तापास ते तसलं मला काय आवडत नाही. तुझं तू उपास धरलाय तो तुझा मंदिरात, मला नाही ते काय समजत ते देवाचं बिवाचं तसलं काय असेल. नुसतं खात्यात भसा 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 खायची खिचडी आणि जायचं देवाला. का तर म्हणे मी देवाला जाणार वर्षातून एकदा.
मलाच अक्कल नाही ना,
का काय झालं?
तुम्हाला काय समजणार आहे हो. चला, काय बोलणार असल्या माणसाला बोलून तरी काय फायदा आहे.
फायदा म्हणजे जेवढं कळतंय तेवढंच आपण करतो बाबा, हे बाकीचं काय मला माहिती नाही. हा, आपलं काम, आपलं रान, आपलं जमीन जुमला हे सगळं सांभाळत बसायचं. कुठं करत बसले ते सोपस आणि तापास? एवढी तू सांप्रदायिक घराणा तुझा.
बोला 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 ना, अजून काय राहिलं असेल ना ते बी बोला.
हा बसा, बसून बोलतो. लागले सांगायला मला. काय काय होतं ग असं उपास उपास धरलं आणि लय देवाची भक्ती केल्यावर काय असा काय फरक पडणार आहे तुला? दररोजचं काम तर तुला पुरलेलंच आहे. हा, काय तुझ्यात अशी बदल होणार आहे?
एवढे ना निष्ठुर कसे झाले तो तुम्ही? आ, काही जे येईल ते तोंडाला बोलतात. अहो मनातून भक्ती करतो आम्ही विठ्ठलाची, मनातून. हा, अहो, तुम्हाला देव बी कळत नाही.
अगं देव कळतो,
कळतो? कळत असते तर असं बोलले नसते. अहो देव कुठं नाहीये, माझा पांडुरंग जिथं नाही तिथं आहे. आ
नुसतं ऐकलंय बाबा. काय होणार आहे त्या पांडुरंगाची भक्ती करून?
होय,
आपल्याला काय जेवाय भेटणार आहे? हा, आपलं चाललंय तसं तिशे दिवस सारखंच आहेत की.
तेच ना, तुमच्यासारखी माणसं असल्यावर ना कसं देवावर विश्वास राहील.
हम्म, आमच्यासारखे माणसं असल्या आणि तुमच्यासारखे माणसं असल्यावर कामधंदा सोडतो आणि बसतो देव देव करत.
देव काय म्हणत नाही कामधंदा सोड, त्याचं नुसतं मनापासून नामस्मरण केलं ना तरी देव पावतो.
हम्म, हा
अहो कुठं देव नाहीये. जेव्हा एक माणूस एका माणसाला मदत करतो ना, त्याच्यात मला माझा पांडुरंग दिसतो, तिथं देव आहे. कुठं देव नाही सांगा ना.
लागली कीर्तन सांगायला, लागली कीर्तन सांगायला लगेच.
कीर्तन तेच ना, तुम्हाला सगळं कीर्तन वाटतं. हे बघा ना किती शेत फुललंय ना, हा प्रत्येक अंकुरात माझा विठ्ठल दिसतोय.
होय, नाही दिसणार, नाही दिसणार.
तुम्हाला नाही दिसणार. तुम्हाला कसा दिसेल ना, तुमचा विश्वासच नाही ना देवावर.
विश्वास ठेवायचा का पण? विश्वास नाही, विश्वास नाही.
हा
अहो हाय, मान्य आहे मला, सगळीच लोक भक्ती करत नाही, काही लोक नुसती खाण्यासाठी उपवास धरतात, पण काही त्या मनापासून विठ्ठलासाठी भक्ती करतात आणि उपवास तापास करतात.
ए बाई बाद झाला आता हे. हा तुझं हे ज्ञान पाजळायचं काम, जा तुझी तू त्या रानात कर काम आणि मला जाऊ दे.
झालं आता.
हा मी थोडा वेळ जरा पडतो त्या झाडाखाली, आणि मग तुझं झालं की मला सांग, उरलेले काम मी घेतो उरकून. आणि मग वेळ भेटला तर जाऊ दे यावाला, नाही तर जाऊ दे मरू दे. लागले सांगायला मला. हा जातो मी. हा हाय त्या झाडाखाली.
होय, जायचं तर जाऊ.
हा
कसे ना तुम्ही, अहो त्या वारीत एवढे लोक, एवढी भक्त जातात, म्हातारे कोतारे माणसं, हा पायी ते पण पायात काय न घालता. त्यांचं रक्षण कोण करतो? तो माझा पांडुरंगच करतो.
पांडुरंगच करतो. हम्म
त्यांना कधी खायला कमी पडू देत नाही. कोण करत? माझा पांडुरंग करतो.
पांडुरंग, बरोबर, पांडुरंग आहे ना.
त्यांना ताकद कोण देत?
धन्यवाद पांडुरंगाची भक्तीन.
तुम्हाला नाही कळणार ना. तुम्हाला ना एक दिन, एक ना एक दिवस माझा पांडुरंग तुम्हाला दाखवून देईल.
हम्म दाखवू दे, दिसू दे मला, नंतर मग मी सांगाल तुला काय असेल ते. तुझा ते काम कर.
बस झालं, माझ्या पांडुरंगाला काय बोलायचं नाही.
हा हा पांडुरंगाला काय बोलायचं नाही.
जाईल मी माझं काम करायला, जा तुम्ही.
हो कर कर. हा लागले मला सांगायला, विठ्ठल विठ्ठल करते. काय काय ते विठ्ठलाने काय होणार आहे? हा आपलं दररोज खाऊन पिऊन सुखी राहायचं, कामधंदा करायचा आणि बसायचं. आ कसं बरं वाटतंय असं मस्तपैकी रानातले काम, काय देव देव करायचं आणि काय नाही आपलं मस्तपैकी. हा जा जा कर.
पांडुरंगा माफ कर रे बाबा, तुझंच लेकरू आहे भोळं बाबड रे, काही तोंडाला येईल ते बोलतय. पण ना माझ्या कुंकाचं कायम रक्षण कर बघ. मला माहिती आहे तू सगळीकडे आहे, तू सगळं बघत असतो, प्रत्येक गोष्टीत मला तू दिसतो माझा पांडुरंग. माझा नवरा येडाय, त्याला काही समज नाही, पण आज ना उद्या ना तुझी नक्की भक्ती करल बघ. त्याचं रक्षण कर रे बाबा. पांडुरंगा विठ्ठल माय विठ्ठल मला माहिती आतापर्यंत जेवढे माझ्यावर संकट आली सगळे झाले, प्रत्येक संकटातून मला माझ्या पांडुरंगानेच बाहेर काढलं. आणि या माणसाला कुठं कळतंय ना, त्याला तेवढी अक्कल असते तर कशाला असं बोलला असता.
ओ काका, ओ काका, ओ टोपीवाला काका, तिथे बॉल येतो, द्या ना.
हा आता बॉल साठी उठवायला लागला का मला बाबा? तुझा तू घेऊन जा ना.
अहो द्या ना काका.
आईला काय कटकट आहे ही, झोपूनच देत नाही आणि काय नाही. ह्याचा बॉल द्या आता मी आता. तुझ्या बॉलने झोप मोड केली माझी.
देवा, महानवरा का नाही कसं जरी असला ना, हा नास्तिक असू नाही तर काय असू, पण त्याला कायम सुखी ठेव बघ बाबा.
काशे हा काय करती?
काय करते म्हणजे?
सोड काम हातातलं, उठ.
का?
अगं आपल्याला देवाला जायचंय म्हणली रे तू. उठ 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 लगेच. अगं चल, काय बघतेस काय? अगं चल, आज एकादश होई ना, विठ्ठलच्या पाया पडायचा जोडीनं.
आता
आता म्हणजे अगं काय तू बाबावली काय? तू मगाशी मला बोलली होती ना आपल्या विठ्ठल मंदिरात जायचंय म्हणून.
सपान तर नाही ना बघत मी.
कशाचं सापान, चल
अहो पण तुमचं एवढं बदल अचानक.
सांगल मी तुला, चल.
हा?
हा चल.
जायचं बाई मंदिरात.
अगं मला पण विठ्ठलाचा भाव कळलं ना मनातलं. चल.
अयो
हा मग चला पटकन जाऊन येऊ.
हा
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अयो एवढा बदल कस काय हो तुमच्यात?
असंच ग.
पांडुरंगा तुझीच रे कृपा. चला बाय.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.